Hi, good morning guys. प्रजासत्ताक दिनाचा खूप खूप शुभेच्छा. आज जातोय खेळायला, हे बघा चिखलगावला.
गाडी कोण चालवणार, गाडी कोण चालवणार करतात त्यात.
इकडे गाडी चालवणार कोण विचार करतात. तीनच गाड्या आहेत आणि प्लेयर आहेत बारा. जायचा कसं विचार करतात आणि गाडी कोण चालवेल त्याच्याशी भांडणं चालू आहेत. तुम्हाला जाताना दाखवता.
पाडशील पाडशील.
हाय गायज, आता आम्ही चाललोय. हे बघा ट्रिपशी जात आहो सगळे. तिघा दोघं जण पुढे गेलीत, आम्ही सगळ्यात पाठी आहो. तुम्हाला ग्राउंडवर गेल्यावर पुन्हा भेटतो. आता गाडी चालवतात. बाय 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 कर. हाय गायज, आता पेट्रोल वगैरे टाकून झालं आहे. आम्ही आता चाललो, ते बघा निघाले. चला मग भेटतो तिकडे ग्राउंडला. हाय, आत्ताच तिकडे गाड्या वगैरे पार्क केल्या आणि आता चाललो ग्राउंडवर. तेज म्हणते पहिला नाव देव, चला लवकर मॅच लागेल, खेळल्या भेटेल.
तरी घेणार पण नाही, चान्स पण देणार नाही.
हां दाखवतो. इकडे खाली बघा, हे बघा ग्राउंड आहे, तिकडेच जाते आता चालत. इकडे दुकान बिकान सगळं आहे. हाय गायज, आत्ता एक राऊंड जिंकला भाव. मस्त श्लोक आणि तेज दोघंच खेळली. लास्टला तीन बॉल खेळण्यासाठी वेदू उतरला होता, पण ते नऊच रन आले दो तीन बॉलला आणि सेहेचाळीसला विन होती पूर्ण. ते पंचवीस रनाने हरले. त्यांचे चार विकेट जाऊन मस्त आम्ही जिंकलो. आता भूक लागली म्हणून एक खायला आलो चायनीज भेल.
हे व्हॉट्सअप डिलीट मारून टाक.
चला मग खातो आणि पुन्हा सांगतो दुसऱ्या राऊंडचा कसं काय ते.
हो आपलं युट्यूबर बिग फॅन मी याचा.
बस देवांकुरचं पण तास सांगतो आणि माझ्यात पण तास सांगतो.
यो नियार ही वडापाववाली काकी.
आता वडापाव खाताव. तेज बघा कसो गप्पा गप्पा खाते आहे.
पैसे नेहाट दिला नाही.
पैसे नियार्स पार्टी नियार्सने दिला ना म्हणते. हो बघा नियार्स इकडे आहे. हो. चला मग खातो.
मोबाईलची पार्टी देते नेहाट.
बाय बाय.
दाखव मोबाईल तुझं, दाखव मोबाईल दे.
नवीन विवोचा विवो को विवो कुठला रे?
हे मोबाईल कुठं आहे? कुठं आहे मोबाईल?
हाय गाईज, मी आता दोन वडापाव खाल्ले.
आम्ही आता एक राऊंड जिंकलो.
तेजने एकच खाल्ला होता, मी दोन खाल्ले म्हणून थकले म्हणतात.
आम्ही एक एकच खाल्ला.
आमला पण दोन दोन पाहिजे.
हो.
काकीला परत वडापाव आणि बनवायला सांगलात.
एदूचा सांगे. अरे एदूचा सांग.
वडापाव आता आणला म्हणजे तेवढे सगळे संपले.
ए दोन वडापाव एक भेल सांग.
हम्म. वेदू एक भेल खाल्ला पहिली, तरी पण आमच्या दोन वडापाव खाते आहे.
एक भेल पण खाते. वडापाव मला हवं वडापाव.
असून दे, खाऊन दे.
मी भेल तू घेतात पण मी पण
भूक वाढती भूक आहे. बाय बाय वेदू. लुडो खेळतो, लुडो दाखव.
इथे गेले आलेलो
हस ब्राईटनेस वाढव.
षटकार मारला ना तुम्ही काय वेदन बिदान
चला नंतर भेटू. हाय गाईज, मॅच काय लागली ना, आमच्या चिठ्ठी आमच्या चिठ्ठीतनं नाव आला.
गॉगल पाहिजे. हे नेहाची माझं बरोबर नाही काढणार तर
आम्ही नेक्स्ट फेरीत गेलो आणि आता चौथा राऊंड चालू आहे. ह्याच्यानंतर आता पुन्हा चिठ्ठ्या उडवतील आणि समजेल. आता इकडे फोटोशूट चालू होता. वेदू पल्ला आलो, फोटो काढत होतो.
ए गॉगल दे. तू गॉगल घेऊन पळाला.
गॉग गॉगल घेऊन पण गेलो.
हे माझं एक काढ नंतर
हे बघा गॉगल बघा एवढं भारी आहे. हे गॉ- हा बघा केवढा मोठा गॉगल. त्या गॉगलसाठी सगळे भांडतात. अरे बास हो, देता तुला. बघलो असा आहे काय, एक फोटो पण काढून देत नाही. साधी व्हिडिओ काढतात ती पण नाही काढून देत. गजब बेइज्जती. हाय गायज, आत्ता आलोय घरी. आज सेमीफायनलला हरलो म्हणून लवकर आलो. आमच्यासोबत हराम खाल्ला जाम. नो नसताना पण नो दिले. आज साहिल आलाय बघा जयगडवरून, जयगड पार्सल. त्याला सांगतोय मित्रांनो सबस्क्राईब करायला सांग, तो करत नाही. आज साहिल आलो, साहिल म्हणते मी गाडी चालवीन. डायरेक्ट चावीच दिली तिची. बोलू जा चालव आणि कुठेतरी टाकून ये असं सांगतो तुला डायरेक्ट. आज आमच्याकडे सव्वीस जानेवारी प्रमाण सव्वीस जानेवारी निमित्त डान्स आहेत आमच्या मराठी शाळेत. आज तिकडे डान्स बघायला जाणार आहोत आपण, तुम्हाला दाखवता. हर्ष आमचा पेट्रोल विकतो. हे बघा पेट्रोलचा कॅन. आता पेट्रोल संपला होता म्हणून बोलतो डायरेक्ट आता वरती जाऊ, पेट्रोल वगैरे घेऊ आणि पुन्हा येऊ. असा आमचा हर्ष. चला मग भेटतो आता दाभोलला. दम लागला जाम. सगळी पायटणी आहे बघा आमच्या पाठी. काय करणार, डोंगरदऱ्या आहेत आमच्याकडे, पायटणी असणार. चला मग भेटू दाभोलला. हाय गाईज, आत्ता चाललो डान्स वगैरे बघायला. खाऊ घेतो दुकानात इकडे आज. हाय गाईज, आत्ता मराठी शाळेत आलोय. हे बघा माझ्या मागे ह्या प्रार्थना हॉल आहे आमचा. इकडे हे बघा माझे बिग फॅन. या तुम्हाला दाखवतो आता आमचे वर्ग. पहिल्याच वर्गात एंट्री करीन सहावीच्या, तेव्हा दाखवतो.
इकडे हा सातवीचा वर्ग आहे. हा बघा, आत्ता थोडा चेंज झाला इकडे, पहिली दुसरी तिसरी. हे बघा इकडे आमचे डान्सर सगळे. हा आमचा स्मित मामाचा मुलगा, हा शौर्य. हे सगळे माझे फॅन भेटलेत. हे बघा सगळे आले तो व्लॉग करतोय म्हणून इकडे. हे बघा, सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब करा.
अरे कहना क्या चाहते हो?
बाय. ही माझी बहीण छोटी, ही बघा इच्छा. चला मग मग नंतर तुम्हाला दाखवतो डान्स वगैरे. तिकडे ऑफिस वगैरे साईडला आहे जरा, पण तिकडे बाहेर गेलो तर आवाज नाही येणार काहीच. जरा स्वा स्वागताचा कार्यक्रम चालू आहे, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतो डान्स चालू झाल्यावर. चला मग बाय बाय. हाय गायज, आता पहिला डान्स सुरू आहे. झुलवा पाळणा पाळणा, आवाज येत असेल तुम्हाला, दाखवतो तुम्हाला थोडा तरी. Hi guys, good morning. काल रात्री तुम्हाला जास्त डान्स दाखवायला मिळालं नाही, पण आत्ता फाईल द्यायला चाललो होतो पप्पाची बघा. तर बस गेली आज लवकर, सव्वा दहाला सुटली बस साडेदहाची. त्याच्यामुळे मला गाडी घेऊन जायला लागेल आता तळीवरती, कारण तिकडे थांबणार आहे बस. चला मग तिकडे गेल्यावर पुन्हा भेटतो. बाय बाय. माझ्यासोबत नीरज आहे. हाय गायज, आत्ता आलोय बघा तळीवर. आपला सन्मय भाऊ अजून आंघोळ नाही केला नाही बघा. तर आता निघतोय, सगळं पप्पांची फाईल वगैरे दिली. जेवायला थांब म्हणतोय, पण तेवढा हे नाही, टाईम नाही. चला मग भेटतो जाताना. तो बघा तू ठेवतोय आम्हाला. बघूया आता कुठे गेला होता. आज त्याचा सोमवार सुट्टी आहे, नाही तर तुम्हाला त्याचं दुकान पण दाखवलं असतं. जाताना दाखवायला मिळालं तर दाखवतो, नाही तर पुन्हा आता मुंबईला जायला उद्या किंवा परवा येईन, तेव्हा तुम्हाला परत पुन्हा डायरेक्ट तुमचं त्याचं दुकान दाखवतो. चला मग बाय बाय. हाय गायज, आज गेलो होतो तळीवरती, तुम्हाला मगाशी दाखवलं. सन्मयचं दुकान दाखवायचं होतं, पण सोमवारी बंद असते तळीमध्ये दुकानं, म्हणून दाखवलं नाही.
आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. कालचा व्लॉग आज टाकतोय. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब कराल, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.